नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2024 चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आपण बेंगलोर, त्यासोबतच मित्रांनो पिंपळगाव बसवंत आणि म्हैसूर येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो बेंगलोरला सुमारे 31,657 कट्ट्यांची आवक दाखल झालेली आहे आणि 155 ट्रक हे मित्रांनो दाखल झालेले आहे. आज मित्रांनो बेंगलोरला आवकेत थोडीशी वाढ ही झालेली आहे. आज मित्रांनो महाराष्ट्राच्या काही लॉटला बेंगलोरला 4600 ते 4800 रुपयापर्यंत, बिग कांद्याला 4400 ते 4600, मुक्कल कांद्याला 4200 ते 4400, मीडियम कांद्याला 4000 ते 4200, गोल्टा कांदा हा 3800 ते 400 आणि जो गोल्टी कांदा आहे हा 3300 ते 3500 रुपयापर्यंत दर आज बेंगलोर येथे कांद्याला निघाले आहेत. आज मित्रांनो आवक वाढूनही बेंगलोरला कांदा दरात सुमारे 200 रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो पिंपळगाव बसवंतला जो ॲव्हरेज कांदा आहे हा 3700 ते 3800 रुपये, मीडियम कांदा हा 3800 ते 3900 रुपये, सुपर क्वालिटी कांदा हा मित्रांनो 3900 ते 4200 रुपये, खाद चोपडा कांदा हा 2300 ते 3000 रुपये आणि जो मित्रांनो गोल्टी गोल्टा कांदा आहे हा 3600 ते 3800 रुपयापर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला दर मिळाला आहे. आज मित्रांनो पिंपळगाव बसवंतला पण कांद्यामध्ये तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत म्हैसूर येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो म्हैसूरला जो 70 mm 80 mmचा कांदा आहे हा 4500 ते 4600, कोकोनट साईज कांदा हा 4400 ते 4500, मुक्कल कांदा हा 4200 ते 4300, मीडियम कांदा हा 4000 ते 4200, गोल्टा कांदा हा 3300 ते 3400, गोल्टी कांदा हा 2800 ते 3000 रुपये, जोड कांदा 2600 ते 2800 आणि जो चोपडा कांदा आहे हा मित्रांनो 2800 ते 3000 रुपयेपर्यंत आज म्हैसूर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक.